नमस्कार. गोपाळने इंदूला चॅलेंज केलेलं असतं, चल आपल्या दोघांमध्ये मॅच होऊनच जाऊ दे. तेव्हा लगेच इंदू बोलते, चल चल लागली मॅच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जर का मी जिंकले तर तू मला जे पाहिजे ते देशील, बोल देशील ना? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ठीक आहे देईन की, पण जर का मी जिंकलो तर मी मी जे मागेन ते तू मला द्यायचंस. तेव्हा इंदू बोलते, हो नक्कीच देईन, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, तू चॅलेंज केलंयस मला, तू मला वचन दिलंयस की मी जे काही मागेन ते तू मला देणार. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी गोपाळ दिग्रसकर आहे, गोपाळ दिग्रसकर दिलेला शब्द कधीच विसरत नाही, तो प्रत्येक शब्दावरती ठाम असतो आणि कायम ठामच राहणार. हे ऐकून मात्र इंदूला खूपच भारी वाटतं. इंदू बोलते, चल चल चॅलेंज लागलं, आता तर मी क्रिकेट खेळायला तयारच आहे. आणि खरोखर त्यांची तिथे मॅच रंगलेली असते. खूप छान प्रकारे सगळेजण मॅच खेळत असतात. त्यावेळेला गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू मी तर तुला हरवणारच, काही झालं तरीसुद्धा तू आज हरणारच. हे ऐकून इंदू बोलते, बघूया ना कोण कोणाला हरवतंय ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोप्या, तू तुझा शब्द पाळायचास. आणि शेवटच्याच बॉलमध्ये इंदूने सिक्सर मारलेला असतो आणि गोपाळच्या नाकावर टिचून इंदूने मॅच जिंकलेली असते. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, शट, शेवटी मी मॅच हरलोच, आता ही जे काही मागेल ते मला द्यावं लागणार. तेवढ्यात मात्र इंदू गोपाळजवळ जाते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ मला जे पाहिजे ते तू मला द्यायचंस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बोल ना, तुला जे पाहिजे ते मी तुला देईन, मी तुला फसवणार नाही, माहिती आहे तुला. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू मला वचन दिलंयस, विसरायचं नाहीस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, सांगितलं ना, प्रत्येक वेळेला तू मला का असं बोलायला लावतेस, प्लीज नीट काय ते बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का गोपाळ, मी तुझ्याजवळ आता जे काही मागणार आहे ते तू माझं मान्य करायचंस. तेव्हा गोपाळ बोलतो, तू शब्द का फिरवतेस, तुला जे पाहिजे ते मी तुला द्यायला तयार आहे ना, तू बोल फक्त. तेव्हा इंदू बोलते, दिग्रसकर वाड्यामध्ये राहायला यायचंस, व्यंकू महाराजांशी बोलायचंस. हे ऐकून गोपाळ जोरात बॅट आपटतो आणि गोपाळ इंदूला बोलतो, इंदू तू उगाचच काहीही मागू नकोस, इंदू तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे ही अट मी तुझी कधीच पूर्ण करणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोप्या टोप्या मला ते काही माहिती नाही, तू मला वचन दिलंस आणि ते वचन तुला पाळायचं आहे.
एक गोष्ट लक्षात ठेव गोप्या टोप्या, तू काही झालं तरी वचन नाही पाळलंस तर मी बघ काय करेन. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू काही झालं तरी मी त्या घरात येणार नाही. तुला तर माहिती आहे त्या घराशी माझा संबंध काहीच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, ते काही मला माहिती नाही, तू फक्त त्या घरात यायचं म्हणजे यायचंच आणि मला तू त्या घरात पाहिजेस. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू तू असं का करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, ही इंदू असंच करते. आता तू बोल, तुला काय करायचं आहे ते. तुला माझ्यासोबत घरात यायचं आहे, मला दिलेलं वचन पाळायचं आहे की मोडायचं आहे? तेव्हा लगेच इंदू असं बोलताच गोपाळ म्हणतो, इंदू तू हे चुकीचं करतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, it's okay, तुला वचन पाळायचं नाही तर, तुला वचन मोडायचं आहे तर ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोप्या टोप्या, तू दिलेलं वचन पाळत नाहीस हे तू मान्य कर. आणि इंदू तिथून रागाने निघून जात असते. त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने हाक मारतो, ए इंदे थांब. तेव्हा इंदूला खूपच आनंद होतो आणि इंदू मागे वळून बघते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मी गोपाळ दिग्रजकर आहे. गोपाळ दिग्रजकर दिलेला शब्द कधीच मोडत नाही आणि कधी मोडणार सुद्धा नाही. आणि गोपाळ दिग्रजकरने दिलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेख. चल, मी त्या घरात यायला तयार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की दिग्रसकरांच्या घरात सगळेजण गप्पा मारत असतात, व्यंकू महाराज बसलेले असतात. तर मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी आता अधोक्षजच्या लग्नाचं पाहायला पाहिजे. खरं सांगायचं तर मुलगा वयात आलाय तोपर्यंत लग्न करून घेतलेलं बरं ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बरोबर आहे, पण तेवढ्यात मात्र इंदू इंदू बोलते, व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज दरवाजाकडे बघतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं दरवाजातून का हाक मारतेस, बाळा आतमध्ये ये. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज इकडे या ना, बघा ना आपल्या घरी कोण आलंय. व्यंकू महाराज अशी व्यक्ती आली आपल्या घरी कायमची राहायला, ज्या व्यक्तीला बघितल्यानंतर तुम्हाला आनंद होईल. तेव्हा व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई समोर येतात. व्यंकू महाराज समोर आल्यानंतर हळूहळू पावलं व्यंकू महाराजांची दरवाजाच्या बाहेर जात असतात आणि तेवढ्यात मात्र समोरच गोपाळ उभा राहतो. गोपाळला बघून व्यंकू महाराजांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
त्यांच्या डोळ्यातलं पाणी काही केल्या थांबत नसतं. त्यांनी गोपाळला मिठी मारलेली असते आणि ते रडत असतात आणि म्हणतात, गोपाळ मला माहिती होतं कधी ना कधीतरी तू इथे येणार. पण स्वतःच्या बापाला मात्र गोपाळने अजिबात जवळ घेतलेलं नसतं. पण त्यांना तो ढकलत सुद्धा नाही, कारण त्याने इंदूला वचन दिलेलं असतं. शेवटी शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे बरं झालं की तू तुझ्या घरी राहायला आलास. गोपाळ अरे आम्हाला हेच पाहिजे होतं, पण तुला कसं समजवणार? पण आज मात्र आम्हाला आनंद झाला. गोपाळ आज ज्या अर्थाने तू या घरात राहायला आलास त्याच अर्थाने तू तुझ्या वडिलांना स्वीकारशील. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय रे गोपाळ, तुला तुझ्या शब्दावर ठाम राहता येत नाही? अरे या घराशी कोणतेच संबंध नाहीत, सगळे संबंध मोडलेस आणि इथनं गेलास ना, आणि आता मात्र इथे परत आलास. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई लहानपणी रागाच्या भरात तो निघून गेला होता, त्याचं एवढं तुम्ही काय गुणगान गाताय? आणि मोठ्या बाई गोपाळ घरी आला हे तुम्हाला आवडलं नाही का? तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, मोठ्या बाईंना आवडो किंवा न आवडो, पण आम्हाला मात्र हे आवडलं. खरं सांगायचं तर आम्हाला मात्र खूपच आनंद झाला. आता तर खूप बरं वाटलंय, एवढा आनंद झालाय की बस आता सगळं काही व्यवस्थित होणार याची खात्री आहे. आता मात्र गोपाळ, व्यंकू महाराज सगळेजण एकत्र राहणार. तेव्हा मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, वाट लागली, दिग्रसकरांची गादी यापुढे माझाच मुलगा अधोक्षजच चालवेल असं मला वाटत होतं, पण हा कार्टा परत आला. आता काय होईल? हा परत या सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये परत भाग घेणार आणि परत सगळं काही वाट लावणार. काय करावं तेच कळत नाही. याला काही करून या घराबाहेर बाहेर काढलंच पाहिजे, नाहीतर हा माझ्या डोक्यावर बसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? खरं तर मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून इंदूने तर गोपाळला घरात आणलंय, पण मोठ्या बाईंची लायकी सर्वांसमोर आणत खरोखर मोठ्या बाईंचा खरा चेहरा गोपाळ आणि इंदू व्यंकू महाराजांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू